आम्हाला 6 जणांना पण भूत दिसलं. आम्ही 6 जण ट्रेकिंगला गेलो. साधारणतः सावळ्याच्या अलीकडे कुसूर म्हणून गाव आहे. कुसूर पठारावरती आम्ही असं चालत होतो. चालत, चालत, चालत जाताना मैत जाळायला जागा नसायची. त्यावेळेस तिथं मला वाटतं एक मैत जाळत पायवाटेने चाललो होतो आणि भर जोरात पाऊस. त्या वाटेने थोडंसं गेलो. तर इथनं खाली उतरून आणि जनरल रस्ता तोच होता. एक आवाज आला, "ए पोरांनो, कुठं चाललाय? या ना, माझ्या नवऱ्याला मारलंय बघा या." तर सगळ्यांनी मागे बघितलं. ते आमच्याकडे बघतायत. हातामध्ये टॉर्च. इकडे तिकडे बघितलं, टॉर्च समोर मारला. पुढच्या बाजूलाच बाई बसली.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार हॉरर डायरीच्या पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचे सर की पवार सर, त्यांच्याकडे खूप साऱ्या गोष्टी खूप इंटरेस्टिंग आहे. चला तर टाइम न वाया घालवता चालू करूयात.
नमस्कार, मी मालोजीराजे पवार, राहणार धनकवडी. गेली 3 महिन्यापासून मी हॉरर स्टोरीसाठी ना एक आपलं चाललं होतं कोऑर्डिनेशन, की आज येऊ, उद्या येऊ. एक स्टोरी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगायचा होता मला. त्यासाठी आपलं बोलणं झालं होतं, बरोबर? 3 महिने झाले असतील ना?
हां, 3 महिने झाले असते.
तर आज आला योग. मला प्रसंग सांगतो आमचा झालेला, की आम्ही 6 जण ट्रेकिंगला गेलो. नेहमी आमचा लोणावळा ते भीमाशंकर असायचा.
हं.
आणि त्यावेळेस आम्ही ठरवलं की यार जांभिवलीपासून, म्हणजे कामशेतपासून आतमध्ये जांभिवली म्हणून गाव, कोंडेश्वरचं मंदिर आहे. त्या मंदिरात रात्री मुक्काम करून सकाळी आपण तिकडे जाऊ भीमाशंकरच्या मार्गे. जाताना मध्ये ढाकबेरी करायची आणि मग त्या फाट्याने सरळ
म्हणजे चालतच.
चालतच. हां, 6च्या 6 जण आम्ही निघालो त्यावेळेस. आणि स्टोरी अशी आहे की आम्हाला 6 जणांना पण भूत दिसलं. भूत म्हणता येईल का काय म्हणता येईल माहीत नाही. पण आजपर्यंत तर जे आपण ऐकलं आहे की बाबा अंगावर वस्त्र कुठलं असतं, पांढरं असतं. तर ते पांढऱ्या वस्त्रामध्ये आम्ही 6 जणांनी एका वेळेस बघितलं. ते अनुभव मी तुम्हाला सांगतो. साधारणतः सावळ्याच्या अलीकडे कुसूर म्हणून गाव आहे आणि कुसूरच्या वरती कुसूर पठार म्हणून आहे, कुसूर पठार.
कासरा का कुसूर?
कुसूर, कुसूर. सावळ्याच्या अलीकडे कुसूर, कुसूरच्या अलीकडे कुसूर पठार. म्हणजे आपण जांभिवलीकडनं जाणार. पहिलं लागेल कुसूर पठार, त्यानंतर कुसूर गाव आणि त्यानंतर पुढं सावळे. सावळ्यात कुसूर पठारावरती आम्ही असं चालत होतो. बराच उशीर झाला होता, लेट झाला होता आम्हाला त्या दिवशी. चालत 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 जाताना तर जनरली गावाकडे कसं की हे जुन्या ह्याच्यामध्ये की मैत जाळायला जागा नसायची. त्यावेळेस तिथं मला वाटतं एक मैत जाळत आणि त्यात पाण्याचा फुटपाथचा रस्ता असतो ना, म्हणजे पायवाट, त्या पायवाटेने चाललो होतो आणि भर जोरात पाऊस. एक डेड बॉडी तिथं जळत होती. त्यावेळेस मस्ती, वय वर्ष 25, 23 ते 25च्या रेंजमध्ये.
आणि टाईम काय होता तुम्ही?
टाईम साधारणतः 4, 4:15 संध्याकाळी.
स हां.
संध्याकाळी 4, 4:15.
म्हणजे असे स्टॉप घेत वगैरे.
हां, स्टॉप घेत वगैरे. सकाळी आम्ही 8:30-9ला निघायचो, पण त्यावेळेस आम्हाला लेट झाला. आम्ही 10, 10:30ला निघालो. मग तिथनं आम्ही ढाकबेरी केली. ढाकबेरी करून मग आम्ही कुसूरच्या मार्गे निघालो. कुसूरच्या मार्गे निघत असताना एक मध्ये अशी आग दिसली पेटलेली आणि त्या वाटेने थोडंसं गेलो. तर इथनं खाली उतरून आणि त्यांचा रस्ता तोच होता.
आणि म्हणजे हे हा तुम्हाला रस्ते वगैरे कोण?
रस्ते वगैरे त्यावेळेस एक पॉवरच दिली होती देवाने म्हटलं.
हं.
आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा लोणावळा भीमाशंकर केला ना, माझा एक मित्र आहे शंतनू नाईक म्हणून, त्याच्या पायाचं फ्रॅक्चर आदल्या 6 दिवसापूर्वी खोललं.
हं.
6 पण नाही, 5 दिवसापूर्वीच खोललं असेल. त्याला घेऊन गेलो होतो आम्ही. एवढं म्हणजे आमच्याकडे होते पॉवर होते. तर काय गेले ते दिवस. तर किस्सा असा झाला तो, एक बॉडी जळताना दिसली भेटली, पण बॉडी वगैरे नव्हती. जनरली माणूस हे झाल्यानंतर राख वगैरे पडलेली असती आणि अशी थोडी धग असती आणि थोडी आग होती. नंतर त्यात बॉडी आहे की नाही मला अजून ते म्हणजे असं ब्लाइंड आहे मी.
हं.
ते आम्ही ब्लाइंडच झालो. तिथनं आम्ही पुढं ब्लाइंडच झालो. तिथं काय झालं की पूर्ण
हं.
तुझा निखारा होता. निखारामध्ये मस्ती मलाच सर्वात जास्त मस्ती असे असे खेडे करायचे. म्हटलं यार मॅगी बनवू आपण याच्यावर.
हं.
कुठं आता आम्ही स्टोव होतो, वातीचा स्टोव होता आमच्याकडे.
हं.
कुठं स्टोव पेटवता काय बनवू म्हटलं, मॅगी बनवू. मया म्हणून एक होता, तो म्हटलं नाही मला डेड बॉडी असेल म्हटलं, कशाला उगाच मॅगी बिगी. मग ते आम्ही निखारे वगैरे मी सगळे नाही का काठीने गोळा केले आणि निघालो तिथनं.
हं.
म्हटलं यार नको, चल जाऊ दे. मग तिथनं पुढं चालत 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 जाऊ म्हटलं. आता गेलो खाली कुसूरमध्ये गेलो. खाली जाऊन कुसूर गावात पोहे केले. संध्याकाळी साधारण 6:30 वाजले. 6:30 वाजल्यापासून कुसूर गाव ते सावळं. आम्ही 7 वाजता तिथनं निघालो, 7, 7:15ला. पोहे मॅगी नाही केली.
मॅगी केली नाही का तिथं?
एक घाबरलं, मग आम्ही पण गाव पाटलो.
हं.
मग तिथनं आम्ही तिथं ब्लाइंड झालो. म्हणजे आम्हाला अजून आठवत नाही की तिथं आम्ही बघितली की नाही बॉडी, कारण की एवढी मोठी अशी चितार असल्यासारखी आग लागलेली वरती जंगलात एवढा लांब.
हं.
मग तिथनं आम्ही पण ब्लाइंड. मला एवढं पण सांगतो की हा जो किस्सा आहे ना, मी 10 वेळा बोललो असेल बाकी मित्रांना बाहेर, पण माझे हे जे 6 मित्र आहेत ना, आमच्या आमच्या 6 जणांमध्ये कधी डिस्कशन झालं नाही अजूनपर्यंत. जस्ट आत्ता मागं ऋग्वेद म्हणून त्याला मी बोललो, बसलो होतो तो आणि मी. त्याला म्हटलं, "रुक्या, आपला काय किस्सा झाला होता आठवतं का रे तुला?" तर म्हणलं, "काय नाही, आपण बघितलं तर आवाज आला तर त्या बाईने आवाज वगैरे दिला का?" तर म्हटला, "भूत असेल म्हटलं रुक्या ते."
हं.
म्हटलं, "असं थोडी भूत-बीत असेल" म्हटलं. म्हटलं, "एक काम कर ना, जस्ट गेस कर म्हटलं, आपण किती वाजता बघितलं?" म्हटलं, 11:30-12. म्हटलं, "हो?"
बरं म्हटलं, तिने अंगावर काय घातलं होतं? म्हटलं पांढरी साडी होती. अरे म्हटलं कुठली कातकरीन बाई एवढ्या रात्रीची 12-12 वाजताच पांढरी साडी घालून बसेल म्हटलं. अंगावर काटा आला आत्ता. त्या खतरनाक तो विषय म्हणजे आठवलं ना की भीतीदायक आहे. अजून पण भीती वाटते रात्रीचं कधी चालताना वगैरे. तर तिथनं आम्ही निघालो सावळ्यातनं, कुसूरमधनं. कुसूरमधनं निघाल्यावर कुसूर ते सावळे हा जो टप्पा आहे असं धरणाच्या बांधाने आहे पूर्ण, धरणाच्या बाजूबाजूने, आणि सरळ डांबरी रस्ता आहे. असं काही लांब नाही किंवा डांबरी रस्त्याला कुठं पाटा फुटला आणि दुसऱ्या कुठल्या गावात गेला. तो रस्ता आम्ही दरवर्षीच्या ट्रेकमध्ये साधारणतः एक सव्वा तासामध्ये हसत खेळत पार करायचो. 7:30ला निघालेलो आम्ही त्या गावात पोहोचलो आम्हाला 12:30 वाजले. स्पीड नेहमीपेक्षा तिप्पट. पण
रात्र पण चालते.
अहो रात्री 12:30 वाजता पोहोचलो आम्ही त्या गावात.
हं, हं.
पण 12 वाजता तो अनुभव घेतला ना, गाव साधारणतः असेल इथून 1 किलोमीटर अंतरावर. जनरली जुन्या जुन्या रस्ते नाही गावाकडचे रस्ते, ST जाईल एवढी जागा.
हं, हं.
चालतोय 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 भर पावसामध्ये आणि फुल दाट अंधार, काजवे दिसायचे. चालताना शैल्या म्हणून होता मागं, म्हणजे सगळ्यांची नावं सांगतो, शैलेश बुदगुडे म्हणून, तो मागं थांबलेला होता. म्हणजे तिघं मागं तिघं पुढं, प्रत्येकाच्या खांद्यावरती 12 ते 15 किलोची बॅग. त्यावेळेस कांदा घेऊन जायचं घरनं, बटाटा घेऊन जायचं सगळं. त्यावेळेस हॉटेल नव्हतं कुठंच, एवढी डेव्हलपमेंट नव्हती झाली की खायला भेटेल सगळं. याला घाबरायचं म्हणून आम्ही हॉरर स्टोरी सांगायला लागलो त्याला की मी असं बघितलं तसं बघितलं, म्हणजे आपण मी त्यांना घाबरवतो तसं घाबरायला.
हं. हां.
आणि जनरल एक आवाज आला आपला समोरनं की ए पोरांनो कुठं चाललाय, या ना, माझ्या नवऱ्याला मारलंय बघा या.
हं. हं.
6 जणांनी आम्ही तो आवाज ऐकला. 6 जणांनी अक्षरशः तो आवाज ऐकला. मी मागं बघितलं, ह्यांनी मागं बघितलं, सगळ्यांनी मागं बघितलं. ते आमच्याकडे बघतायत. हातामध्ये टॉर्च, इकडे तिकडे बघितलं, टॉर्च समोर मारल्या, समोर मारल्या. आता आम्हाला रोडवरनं जायचं, रोडच्या बाजूलाच बाई बसलेली. बाई बसलेली तर तिच्या मांडीवरती कसं त्यांनी मांडी घालव, बाई बसली, तिच्या मांडीवरती असं एक पुरुष झोपलेला दिसतोय. बघितलं आम्ही टॉर्चमध्ये.
हं, हं.
शेजारी कुत्रे. आम्ही चिडचूट ना मया म्हणून आता मयाने ते त्यावेळेस असं गणपतीचं कार्ड भेटायचं बघा, ते गणपती मंत्र वगैरे.
हां, अर्थर वशिष्ठ जागेवर.
हां, आणि त्याच्या पाकिटमध्ये असायचं. तो असं काढून हातात मंत्र-बिंत्र म्हणायला लागला. म्हणजे हे अंतर होतं साधारणतः 40 फूट, 40-50 फूट. आपली टॉर्चचे अंतर जाईल तेवढं.
हं.
एक 50-60 फूट पकडा तुम्ही. तेवढं आम्ही कसं बसं, कसं बसं पटापट चाललो. चाललो ना, मी या बाजूला थांबलेलो. इकडं रुग्या होता आणि ती बाई इथंच बसलेली ना. चालत, चालत, चालत चाललोय. जस्ट त्या बाईला म्हटलं, आता आपण कुणीच काही विचारायचं नाही म्हटलं. एवढ्या रात्रीचं कोण, 12 डॉट 12 टायमिंग.
हं.
म्हटलं विचारणं चुकीचं आहे. ह्याच्यात बोलणार कुणीच काही बोलू नका. पटपट चला.
हं.
एवढंच फक्त सगळी एकत्र बोललो आम्ही. चालत, चालत, चालत पुढे गेलो. तुम्ही आणि मी जेवढ्या अंतरावर बसलो ना, एवढंच फक्त त्या बाईपासून पुढे गेलो.
हं.
आवाज बंद.
पूर्ण आवाज बंद आणि 6 जणांनी अनुभव.
म्हणजे आणि कुणी मागे वगैरे नाही पाहिलं?
कुणी मागं बघितलं नाही. तिथनं 5 पावलं पुढे टाकली. जे पळत सुटलो आम्ही 1 किलोमीटर पळालो. डायरेक्ट गावात. 12:30 वाजता आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो. एक आजी होती. मागच्या वर्षी, आदल्या वर्षी पण आम्ही त्या आजीकडे मुक्काम केला होता. तिने आम्हाला शाळेची चावी दिली होती मागच्या आदल्या वर्षी. गेलो, त्या आजीचा दरवाजा एवढा जोरात वाजवला की दरवाजा पार तोडायची वेळ आली. ती आजी आली, तिला वाटलं दरोडेखोर आले. त्यावेळेस वातावरण जुनं वातावरण. ती म्हटली, "पोरांनो काय झालं?" म्हटलं, "आजी असं असं." म्हटली, "हे काय चावी, बाहेर झोपा शाळेत." म्हटलं, "आम्ही शाळेत नाही झोपणार. आम्ही घाबरलो, आम्ही इथंच झोपणार." अरे म्हटली, "माझी पोरगी आत्ताच गर्भवती, बाळ झाले तिला, तुम्हाला नाही घरात झोपवत येणार." म्हटलं, "आम्ही गोठ्यात झोपतो बाहेर पडवीत." पडवीत झोपलो आम्ही तिथं, म्हशीच्या पायापाशी झोपलो पार. एवढी बेकार घाबरलो. ते झालं. त्या दिवशी आजीने आम्हाला खायला घातलं. भात केला, मसाला घेतला, तेल घेतलं आणि भात खाल्ला. तेवढं सगळे घाबरले. काय म्हणजे कोण एकमेकाशी काय बोललं नाही, काय नाही, काय नाही.
हं.
तिथनं निघालो. तिथनं निघाल्यावर मला वाटते सकाळी आम्ही 8:30.
तुम्ही त्या आजीशी बोलला नाही असं जे घडलंय वगैरे?
सांगितलं ना, आजीने आम्हाला काहीच सांगितलं नाही.
हां का?
काहीच सांगितलं नाही. आजी म्हटली असेल कोणतरी कातकरीन बाई असेल.
हां.
फक्त एवढंच सांगितलं.
नाही, जुने माणसं म्हणजे असं नाही का दिलासा देतात आणि सांगत नाही.
हां, हां. म्हणजे एवढं आजीने पण एकदम कॅज्युअली घेतलं ना, असेल कोणतरी असेल.
हं, हं.
गावातनं बाई वगैरे कोण. पण आम्ही आजीला हे सांगितलेलं की बाई पांढऱ्या साडीमध्ये, चकाचक साडीमध्ये.
हं.
त्या साडीला असं ब्राईटनेस असेल तेवढी साडी चकचकत होती. कोण कातकरीन बाई साडी घालणार आहे पांढरी?
आणि ते आता किती तुम्हाला आवाज वगैरे देते म्हणल्यावर तिने परत दिला का?
परत आवाज यायला पाहिजे होता.
<unintelligible>
काहीच नाही ना. आणि तिथनं मग आम्ही निघालो. मग सांगतो सकाळी 7 वाजता मला जे तब्येत बिघडली 7-7:30ला.
हं.
मी तिथनं भीमाशंकरला जाऊस्तोवर ऑलमोस्ट पकडा 70 वेळा लूज मोशन झालं. म्हणजे पार गळा पडलो होता. भीमाशंकरला गुप्त नदी आहे ना, गुप्त गंगा, ती गंगा खाली उतरते.
हां, गुप्तगंगा. हं.
त्यावेळेस तिथं आम्ही संध्याकाळी त्या त्या दिवशी पण लगेच सांगतो, त्या दिवशी पण आम्ही उशिरा पोहोचलो. ती नदी पार करायला आम्हाला 6:30-7 वाजले.
ते अभयारण्य.
भर पाऊस. हां, 6:30-7 वाजता आम्ही ती नदी पार केली आणि त्या नदीत पाणी साधारणतः आमच्या छातीपर्यंत पाणी होतं.
हं.
त्यातनं ती नदी आम्ही पार केली आणि पलीकडे गेलो. पलीकडे गेलो, थोडा वेळ थांबलो. म्हटलं आता काय करायचं, काय करायचं? 7 वाजले. म्हटलं इथं कुठं थांबायचं उगाच, पाऊस पण जोरात चालू आहे.
हं.
त्यावेळेस टेंट नाही, काय नाही, काय टेंट वगैरे काहीच नव्हतं.
आणि तिथं वन्य प्राणी खूप आहेत तिथे. हं.
म्हणजे त्यावेळेस आमची कंडिशनच नव्हती टेंट वगैरे घ्यायची. ₹30 ट्रेक करायचा.
हं.
₹30 ट्रेक केले ते. तिथनं मग म्हटलं नाही नको थांबायला, जाऊ आपण वरती. मग मागच्या बाजूने जे आता पाण्याचे टाके वगैरे आहेत ना, तिथनं तो रस्ता वरती येतो.
हं, हं.
तिथनं आम्ही सर्व वरती यायला निघालो. वरती यायला निघालो. माझी तब्येत एवढी खालावलेली की असं उभं राहिलं की पडलं असं होतं. मग मित्रांनी खायला खायला म्हणजे काहीतरी एनर्जी यावी. बॅगेत काय होतं, शेंगदाणे आणि साखर.
खा म्हटलं, हे तर उपाशीच.
हं.
शेंगदाण्याने साखर खाल्ली, शेंगदाण्याने अजून पोट गडबडलं. वरती गेलो चालत. त्यावेळेस काय वाटलं नाही, पोटात आजार झाला ना.
हं.
वरती चालत गेलो. मंदिरापासून मी तुम्हाला सांगतो सगळं धुकं होतं. आपण बसतो तिथं साधारणतः 20 फुटावर पुढचं दिसत नाही, 15 फुटा भीमाशंकरला.
हं.
जस्ट फार खूप वरच चालल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आता आपण रस्ता भरकटलोय. आपण आता इथं रात्री 8:30-9ला म्हटलं आता रस्ता भरकटलोय आपण आणि इथं सगळं दाट झाडी, आपण नदीपात्राच्या इथं खाली तिथं मोकळं आहे.
आणि रात्रीचं ना?
कोण आलं तर तिथं डिफेंड करता येईल.
हं, हं.
खाली जाऊन आपण परत तिथं थांबलो. बरं म्हटलं आपण इथं आलतो, सकाळी आल्यावर तर कळलं तर आपल्याला की इथं आलतो का आपण दुसऱ्या ठिकाणी कुठल्या गेलतो. मग आम्ही काय केलं की तिथं रुमाल बांधून ठेवला.
हं.
तेव्हा रुमाल बांधतो की आपण इथपर्यंत आलो होतो. आणि परत खाली गेलो. नदीपात्रात आहे तर मुक्काम केला. त्या नदीपात्राच्या बाजूला मोकळी जागा होती ना, तिथं मुक्काम केला.
हो, हो.
मुक्काम केल्यावर रात्रभरात तर आहे ना, मी सांगतो तुम्हाला, माझी कंडिशन एवढी बेकार झाली की अंगावर एक कापड राहिलं नव्हतं. एवढे जुलाब, भर पाऊस, ताडपत्री होती, ताडपत्री अशी 8 बाय 8ची ताडपत्री, ती निळी ताडपत्री भेटायची ना, ती मित्राच्या घरात बसायला असायची टाकलेली टेरेसवरती, ती उचलून घेऊन गेलो.
हं. हं.
काय आम्हाला पावसाची गरज लागणार म्हटलं, पाऊस काय लागणार नाही म्हटलं, रस्ता वगैरे सगळं माहितीच होतं.
हं, हं.
हां, म्हटलं जाऊ आपण, काय अडचण येणार नाही. मग ते शेवटी ती ताडपत्री अशी प्रत्येकाने सीट खाली घेतली, पुढं बॅगा ठेवल्या, आम्ही रात्रीभर तशी काढली पूर्ण. मी तर माझी बेकार कंडिशन होती अजून. मी त्यानंतर आलो भारतीला ॲडमिट होतो, 9 दिवस ॲडमिट होतो. माझं लॉचं वर्ष त्यात गेलं, लॉ फेल झालो मग मी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उठलो सकाळी 6 वाजता. 6 म्हणजे उठलो नाही, झोपलो, मी तर झोपलोच नव्हतो. 5:30-6ला सगळं जरा उजाडल्यावरती निघालो आणि परत त्याच रस्त्याने आम्ही पुढं चाललो की बाबा आता हाच रस्ता आहे. लोकांचे पायवाट दिसतात झाले, पाय गेलेले.
हं.
तर मग जाताना जाताना जसं पुढं गेलो, रुमाल दिसला बांधलेला. रुमाला बांधलं तर 15 फूट पुढे गेल्यानंतर भिंतीचं 15 फूटच पुढे गेलो, मंदिराची भिंत दिसली, कळस दिसला, भिंत दिसली, कळत नाही, भिंत दिसली. आयला म्हटलं आपण इथनं येऊन परत खाली गेलो म्हटलं. मंदिरात गेलो नाही, दर्शन नाही, काय नाही, काय नाही, तसंच गेलो. ST पकडली, STने डायरेक्ट घरी. ही अशी स्टोरी पूर्ण. म्हणजे ते आणि हे पण सांगतो, अजून जरी मी त्या मित्रांना फोन केला ना, म्हणजे हा कसं झालं 2008च्या आसपास ना, आता किती वर्ष झाली, आमच्यात ते संभाषणच नाही परत कधी. पण फोन केला ना, तुम्हाला लगेच काहीतरी हिंट भेटेल. की बाबा मी फोन केला आहे, त्याने उचलला.
हं.
त्याला एखादा क्वेश्चन केला तो म्हणणार नाही यार, आपल्याला काय एवढं वाटत नाही म्हणून. तर त्याला विचारलं ना, अंगावर साडी कुठली होती? हा म्हणून पांढरी साडी होती. आवाज बंद झाला का? हां. तर त्यांना काही त्याचं गांभीर्यच वाटत नाही असं म्हणजे.
हां, ते अशा गोष्टी असतात की नाही का आपल्याला कळत असतात, पण कळून घ्यायच्या नसतात.
हां, नाही, हां. हां, काय म्हणतात त्यानंतर त्यांनी विषयच काढला नाही तो. आणि मी पण विषय काढला की मग भलताच विषय चालू होतो त्यांचा.
त्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा काही त्रास वगैरे काय?
नाही, त्रास नाही.
आणि त्या तुम्हाला कळलं पण?
मी आजारी पडलो त्यानंतर 7-8 दिवस ॲडमिट होतो आल्यानंतर. भारतीलाच ॲडमिट होतो.
लूज मोशन्समुळं आणि वीकनेस म्हणजे एका दिवसात एवढी तब्येत खालावणार कुठल्याच याने होणार नाही. आणि पाणी आम्ही मेडिकलवरचे बॉटल घेऊन जायचो, मेडिकलवर भेटायचं.
हं.
त्या पाण्यात टाकल्याशिवाय आम्ही पाणी पित नव्हतो.
एक तुम्ही असं नाही का एक अपमान केल्या टाइप म्हणजे नाही का किती झालं तर असं अशामुळे पण तुम्हाला काही
मे बी होऊ शकते ते जे डेड बॉडी जळत होती ना, तिथं काहीतरी आम्ही ते कांड केला.
हं, हं.
तिथनं विचार करा ना, की कुसूरपासून आम्हाला सावळ्याला जायला 8, 9, 10, 11, 12 5 तास आम्ही चाललो. जो आम्ही दिवसभरात चाललो नव्हतो. प्लेन रस्त्यावरती 5 तास आम्ही एकत्र चाललो. आणि ज्याला विचारलं ना, तो माणूस सांगायचा की अर्ध्या तासावरती आहे सावळं. 8 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत आमची हीच कंडिशन होती. एखादा माणूस कोण रस्त्यात दिसला, ते खेकडे पकडायला वगैरे येतात ना, ते धरणाच्या बांधावर त्यांना आवाज देऊन विचार, "अहो सावळं किती लांब?" "ए, अर्ध्या तासावर आहे." अरे पण 12 वाजले तरी पोहोचलो नाही आम्ही तिथं.
एक तुम्ही गेअर टाइपमध्ये
गेरा टाईपमध्ये गेरा, पक्का गेरा वाचला होता त्यावेळेस. म्हणजे परत जायची इच्छा तर म्हणजे झाली नाही.
त्याच्यानंतर ट्रेक वगैरे काय?
त्यानंतर केला आम्ही, पण एक उन्हाळ्यात केला. म्हटलं ॲडव्हेंचरच करायचं आहे ना, तर कामशेत भीमाशंकर उन्हाळ्यात केला.
तर अशा प्रकारचे आपल्यासोबत काही गोष्टी घडत असतात आणि अशाच गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर नक्की इन्स्टाला DM करा. आपला बायोमध्ये नंबरही आहे, नंबरवरही तुम्ही आम्हाला कळवू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.